दिवसाची सुरुवात शांत असली तरी भावनांनी भरलेली आहे. आज्ञा आणि शौर्य यांच्यात नकळत घडलेला क्षण दोघांनाही अस्वस्थ करून जात होता. न बोललेलं आकर्षण, दडलेली ओढ आणि वाढती जवळीक दोघांच्याही नजरेत स्पष्ट दिसत होती. पण शब्द मात्र अजूनही हरवलेलेच दिसत होते. दुसरीकडे तपस्या आणि सम्राट यांच्यातला ताण अजूनही कायम आहे. अबोला, राग आणि भीती यामुळे वातावरण जरा जड झालेलं दिसत होतं. नात्यांमध्ये सध्या बरेच प्रश्न विचारले जात होते, पण त्यांची उत्तरं अजून मिळत नव्हती. आज्ञा खूप गाढ झोपेत होती, पण मध्येच तिला तिच्या चेहऱ्यावर कसला तरी स्पर्श जाणवला. तसे तिने अलगद तिचे डोळे उघडले, पण डोळे उघडताच तिच्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल आली. तिला समोर शौर्यचा चेहरा दिसत होता. Good morning. Good morning. तिने तसंच पुढे सरकत त्याला घट्ट मिठी मारली, पण तिच्या या मिठीने तो मात्र थोडा दचकला. तर झालं असं होतं की सकाळी उठल्यावर जेव्हा तो त्याचा मोबाईल चार्जिंगला लावायला गेला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तिचा फोनचं चार्जर घरीच ती विसरून गेली. म्हणून ड्युटीवर जाताना ते चार्जर देऊन यावं आणि तिलाही एकदा भेटून यावं असा विचार करून तो खानविलकरांच्या घरी आला होता. पण तो थोडा लवकरच आल्यामुळे अजून बाकी जण झोपलेले होते. फक्त आत्या तेवढ्या देवपूजा करत होत्या. आत्यांनी लगेचच जावई बापूंसाठी चहा नाश्त्याची तयारी करायला सांगितली. तोपर्यंत मी आज्ञाला भेटून येतो असं म्हणून तो तिच्या रूममध्ये आला होता. पण मॅडम एकदम गाढ झोपेत होत्या.
तिचे केस संपूर्ण तिच्या चेहऱ्यावर आले होते, म्हणूनच तो तिच्या बाजूला बसला आणि अलगद त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस बाजूला केले आणि तिला गुड मॉर्निंग विश केलं. पण ती मात्र या सगळ्याला स्वप्नच समजत होती आणि स्वप्न समजूनच तिने त्याला घट्ट मिठी मारली होती. आज्ञा. अजूनही त्याचे हात तसेच हवेत होते, पण ती मात्र त्याला घट्ट बिलगली होती. बोलू नका ना, मला तुम्हाला फील करायचंय. प्रत्यक्षात तर तुमच्या जवळ येऊ शकत नाही, निदान स्वप्नात तरी दूर करू नका. आज्ञा, हे तुझं स्वप्न नाहीये, मी खरंच आलोय. पण त्याचे शब्द कानावर पडताच तिने डोळे मात्र खाडकन उघडले. घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं तर तो खरंच तिच्या अगदी जवळ होता. मगाशी तिने अचानक मिठी मारल्यामुळे त्याचाही तोल गेला होता आणि आता तोही तिच्या जवळच झोपला होता. ती घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे बघत होती आणि तो तिच्या निरागस डोळ्यांना बघण्यात व्यस्त होता. चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचा मेकअपचा अंश नसतानाही ती त्याला खूप सुंदर वाटली. तिचे ओठ खूप रेखीव आणि नाजूक होते. तुम तुम्ही खरंच इथे आहात? विश्वास बसत नाहीये? बरं वेट. त्याने एकाच हाताने तिचा चेहरा पकडला आणि पुढे होत अलगद तिच्या गालांवर ओठ टेकवले. पण त्याच्या या कृतीने तिचे डोळे मात्र बटाट्या एवढे मोठे झाले. हृदय प्रचंड वेगाने धावू लागलं. त्याने ओठ टेकवले होते तिथे तिला मुंग्या आल्यासारखं वाटलं. पूर्ण शरीर सुन्न झालं होतं. आता बसला का विश्वास? म्हणजे हे माझं स्वप्न नव्हतं? तशी त्याने नाही मध्ये मान डोलवली.
म्हणजे तुम्ही खरंच इथे आहात? त्याने होकारार्थी मान डोलावली. सॉरी, मला वाटलं. तुला वाटलं की हे तुझं स्वप्न आहे. हा, ते माहेरी येण्याची तुला इतकी घाई झाली होती की तू तुझ्या फोनचं चार्जर घरीच विसरून आलीस. तेच द्यायला आलो होतो मी. हा, ते घाईमध्ये विसरले होते. पण इथे होतं की दुसरं चार्जर, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला. आता त्याच्या नजरेला नजर द्यायचीही तिची हिंमत होत नव्हती. त्यात तिचा गाल पूर्णपणे थंडगार पडला होता. तो असं काहीतरी करेल असा तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. पण जे काही घडलं होतं तो तिच्यासाठी एक सुखद धक्का होता. ओके, मग हे घेऊन जाऊ परत. तसं तिने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. पण वर बघताच तिची नजर थेट त्याच्या नजरेला जाऊन भिडली आणि सुरू झाला नजरेचा एक अबोल संवाद. It's okay, असू दे आता. ते चार्जर घेताना तिच्या बोटांचा स्पर्श त्याच्या तळहाताला झाला. तसं त्याला सुद्धा त्या जागेवर स्पार्क्स जाणवले. सध्या त्याच्यासोबत काय घडत होतं त्याचं त्यालाच कळत नव्हतं. नकळत मन तिच्यात गुंतत चाललं होतं. तिचा सहवास त्याला आवडायला लागला होता. रात्रभर त्याला नीट झोपही लागली नव्हती, कारण तिला मिठीत घेऊन झोपायची सवय जी झाली होती. सकाळी सुद्धा त्याला लवकरच जाग आली. तसा तो लगेच तिला बघण्यासाठी म्हणून तिच्या घरी आला होता. चार्जर तर तिला भेटण्याचं फक्त एक निमित्त होतं. थोडा वेळ असाच एकमेकांकडे चोरून चोरून बघण्यात गेला. बोलायचं खूप काही होतं, पण दोघांनाही शब्द सापडत नव्हते. अं, ते तुम्हाला येऊन किती वेळ झाला? आत्ताच आलो होतो. ओके, तुम्ही बसता का थोडा वेळ? मी अंघोळ करून आले. ओके, तू ये तुझं आवरून, मी खाली वाट बघतो.
हं, चालेल. तसा तो तिला क्रॉस करून बाहेर निघून गेला. पण तो जाताच ती मात्र छातीवर हात ठेवून तशीच बेडवर पटकन खाली बसली. अजूनही तिचे ते वाढलेले श्वास कंट्रोलमध्ये आले नव्हते. हृदय प्रचंड वेगाने धडधडत होतं. त्यांनी माझ्या गालावर किस केलं. हे खरं होतं की ते माझं स्वप्न होतं? त्याची ती कृती तिला भासच वाटत होती, पण त्याच्या ओठांचा स्पर्श इतका रिअल वाटत होता की तिची मतीच गुंग झाली होती. शौर्य खाली आला. त्याच्या पाच मिनिटांनंतर तपस्या सुद्धा तिचं आवरून भरभर पायऱ्या उतरून खाली आली. सम्राट सकाळी सुद्धा रूममध्ये आला नव्हता. त्यामुळे निदान नाश्त्याच्या टेबलवर तरी आपल्याला त्याच्याशी बोलता येईल असं तिला वाटलं, म्हणून ती त्याला शोधतच खाली आली. पण तो काही खाली तिला दिसला नव्हता. शौर्य आबांसोबत बोलत बसला होता. अरे शौर्य, तू कधी आलास? पण लगेच तिची नजर आत्याकडे गेली. त्या खूप रागाने तिच्याकडे बघत होत्या. ते बघून तिने जीभच चावली. आधी शौर्य फक्त तिचा मित्र होता, पण आता तो त्या घरचा जावई होता, आज्ञाचा नवरा होता. त्यामुळे त्या नात्याची रिस्पेक्ट करून तरी तिने शौर्यला अहोजाहो करावं असं आत्यांचं म्हणणं होतं. अ, सॉरी, तुम्ही कधी आलात? दहा पंधरा मिनिटं झालीत मला येऊन. त्या आज्ञाचं चार्जर घरी विसरलं होतं, तेच द्यायला आलो होतो. तपस्या, जावई बापू आलेत, जरा त्यांच्या आदरातिथ्याचं बघ. हो, बघते. तपस्या चुपचाप किचनमध्ये निघून गेली. नाश्ता ऑलरेडी तयार होता. मेड सगळ्यांसाठी आवडीनुसार चहा आणि कॉफी बनवत होती. तसं तर तिच्यासाठी किचनमध्ये काहीच काम नव्हतं.
माधुरीताई? हा, सम्राट खाली आले होते का नाश्त्याला? हा, आले होते, पण त्यांनी नाश्ताच केला नाही. ते तर अर्ध्या तासापूर्वीच निघून गेले. आत्यासाहेब म्हणत होत्या चहा आणि नाश्ता करून जा, पण ते बोलले काहीतरी महत्वाचं काम आहे. तसा तपस्याचा चेहराच पडला. ऑफिसमध्ये जायच्या आधी तिला पुन्हा एकदा त्याच्याशी बोलायचं होतं, पण तो सकाळीच निघून गेला होता. त्यामुळे आता त्यांची भेट नवरा बायको म्हणून नाही, तर बॉस आणि एम्प्लॉई म्हणून होणार होती. आणि त्याचंच तिला टेन्शन आलं होतं. त्याचा कालचा राग बघता तो काहीतरी करणार याची भीती तिच्या मनाला जाणवत होती. बरं ठीक आहे, तुम्ही चहा कॉफी ट्रेमध्ये तयार करून द्या, मी घेऊन जाते. माधुरीने एका ट्रेमध्ये चहा आणि कॉफीचे कप रेडी करून तो ट्रे तिच्या हातात दिला. तशी तपस्या तो ट्रे घेऊन बाहेर आली. तोपर्यंत आज्ञा सुद्धा आंघोळ करून खाली आली होती. आजची सकाळ तिच्यासाठी खूप सुंदर होती, त्यामुळे तो ग्लो तिच्या चेहऱ्यावरून साफ दिसत होता. सगळ्यांनी सोबत मिळून नाश्ता केला. नाश्ता झाला तसा शौर्य सगळ्यांचा निरोप घेऊन जायला निघाला. बरं चला, मी निघतो आता. हो ठीक आहे, सांभाळून जा. आदू जा, त्यांना बाहेर सोडून ये जा. आज्ञा मान खाली घालून चुपचाप त्याच्या मागे जायला निघाली. ते दोघे बाहेर गेले. तपस्या लगेचच ऑफिससाठी आवरायचं म्हणून वर पळाली. बघितले दादा तुझ्या सुनेचे कारनामे? शौर्य आता जावई येत या घरचे, पण तरीही ती त्यांना अरेतुरे करून बोलते. काय वाटलं असेल त्यांना? आशा, अगं या घरचे जावई होण्याआधी ते दोघे एकमेकांचे चांगले मित्र होते. आता इतक्या वर्षांची सवय अशी लगेच कशी तुटेल? थोडा वेळ लागेलच ना.
तू आणि तो सम्राट दोघेही एकाच माळेचे मणी आहात. मला तर या गोष्टीचं विशेष वाटतंय की सम्राट जेलमध्ये गेल्यावर तीन वर्ष या मुलीने सगळं कसं अगदी व्यवस्थित मॅनेज केलं होतं. घर, ऑफिस सगळं बघायची. मग आताच हिला काय झालंय? आशा, अगं त्या तीन वर्षात तपस्याने जे काही केलं किंवा ती जे काही वागत होती तो तिचा मूळ स्वभाव नव्हता. ती सगळं करायची कारण तिने सम्राटची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. तीन वर्षांसाठी ती या घरचा मुलगा बनली होती. पण याचा अर्थ तिने आयुष्यभर तसंच वागावं असं नाही ना. तेव्हा ती एका रोबोटप्रमाणे वागायची, पण तो तिचा मूळ स्वभाव नव्हता. तिचा मूळ स्वभाव हसता खेळताय. ती थोडीशी अल्लड आहे, पण मनाने चांगली आहे. मग किती दिवस राहायचा विचार आहे? तसं अजून काही ठरवलं नाही, पण आई म्हणत होती आल्यासरशी चार पाच दिवस राहा. ती अजून चार पाच दिवस राहणार आहे हे ऐकून मात्र त्याचा चेहराच उदास झाला. Okay, take care. तुला जेव्हा यायचं असेल तेव्हा कॉल कर, मी येईन तुला न्यायला. शौर्य, फक्त एकदा म्हणा की चल माझ्यासोबत. नाही करमते मला तुझ्याशिवाय. खरं सांगते, मी आत्ताच याच क्षणी तुमच्यासोबत येईन, पण प्लीज एकदा मनातलं बोला. आज्ञा, I don't know मी मगाशी कसं काय तुझ्या गालावर किस केलं, पण मी ते जाणून बुजून केलं नाही. नकळतपणे घडलं माझ्याकडून. त्याबद्दल I am sorry. चल निघतो मी, बाय. बाय. एक नजर तिच्यावर टाकून तो गाडीत बसला. आणि पुन्हा एकदा तिला बाय म्हणून त्याने गाडी स्टार्ट केली.
तो तिथून निघून गेला. ती मात्र बराच वेळ त्याच्या पाठमोऱ्या गाडीकडे बघत तशीच उभी होती. खडूस, हिटलर, राक्षस, कोण समजतो कोण हा सम्राट खानविलकर स्वतःला? इतकी गोंडस निरागस गोड बायको दिले देवाने याला, जी कालपासून याच्या एका माफीसाठी तरसली. आणि हा आहे की इतका भाव खातोय. माझी चूक झालीये, मी मान्य करतेय ना, आणि सॉरी पण बोललीये त्यासाठी. पण आम्हाला नाश्ता सोडून भाव खायचाय. ठीक आहे, तुम्हाला भावच खायचाय ना, मग खा, चांगला सॉस लावून खा. मी पण नाही येणार आहे आता तुम्हाला मनवायला. आधी भीती होती की तुम्हाला कळलं तर काय होईल, पण आता कळलंच आहे तर ठीक आहे. आता मी पण ही नोकरी करणार म्हणजे करणार, ते पण तुमच्या नाकावर टिचून. बघू मग तुम्ही काय करता ते. उड्या मारतच पायात जीन्स चढवत ती बडबडत होती. तिने जीन्स घातली आणि रेडी होऊन ऑफिसला जायला निघाली. पूर्ण रस्त्यात सम्राटच्या नावाचा नुसता जप सुरू होता.